नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आपण जाणून घेऊया मकर संक्रांतीनिमित्त माहिती, म्हणजे त्यामध्ये पुण्यकाळ मुहूर्त, महापुण्यकाळ मुहूर्त, दान काय करावे या संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. मकर संक्रांती हा हिंदू म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील सर्वात प्रमुख असा महत्त्वाचा सण आहे. मकर ही एक आपल्या मराठी भाषेत सांगायचं झालं तर मकर ही एक रास आहे आणि संक्रांती म्हणजे काय तर सूर्याचं एका राशीतून दुसऱ्या राशीत जाणे होय. म्हणजेच काय तर सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो. म्हणजेच जेव्हा सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवसाला आपण काय म्हणतो तर मकर संक्रांती असं म्हणतो. भारतीय पंचांगणानुसार सूर्य हा स्थिर म्हणजे एका ठिकाणी बसत नसून तो भ्रमण करत असतो असे म्हटले जाते. बघा, म्हणजेच काय होतं तर मकर संक्रांतीपासून उत्तरायणाची सुरुवात होत असते. म्हणजेच मकर संक्रांतीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. म्हणजेच काय होतं तर सूर्य उत्तर दिशेकडे झुकू लागतो. या दिवसापासून काय होतं तर दिवस मोठा होतो आणि रात्र हळूहळू लहान होऊ लागते. आध्यात्मिकदृष्ट्या उत्तरायणाचा काळ हा देवांचा दिवससुद्धा मानला जातो आणि हा अत्यंत शुभ असा दिवस मानला जातो. मकर संक्रांत हा सण हिवाळ्यात येतो, जेव्हा थंडी ही कडाक्याची असते. थंडीमुळे काय होतं तर शरीरातील ओलावा कमी होतो आणि त्यामुळे आपली त्वचा आहे ती कोरडी पडत असते. म्हणून या दिवशी तिळगुळ खाण्याची परंपरा आहे. म्हणजे काय होतं तर तीळ खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला स्निग्धता मिळत असते आणि गूळ खाल्ल्यामुळे आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते. म्हणजेच काय तर या दिवशी आपला थंडीपासून बचाव होण्यासाठी आपण तिळगुळ खात असतो असं हे कारण आहे. आणि तिळगुळ खाण्यामागे आणखी एक कारण आहे, आणखी एक सामाजिक महत्त्व आहे. म्हणजे काय तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्यामागं एक सामाजिक उद्देशसुद्धा आहे. म्हणजेच काय तर जुने हेवे दावे राग विसरून पुन्हा नव्याने गोड नात्याची सुरुवात करणे यामागचा सुद्धा उद्देश आहे. म्हणजे सामाजिक तर आहेच, पण आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा हा सण आहे आणि सामाजिकदृष्ट्या सुद्धा हा अतिशय महत्त्वाचा सण आहे. आता मकर संक्रांतीला काय काय करावे किंवा काय काय करतात? मकर संक्रांतीला दान आणि स्नान. मकर संक्रांतीला सकाळी उठून लवकर स्नान करावे. जर तुमच्याजवळ कुठे पवित्र नदी असेल तर त्या नदीत जाऊन तुम्ही स्नान करावे. तसे नसेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा स्नान करू शकता. त्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल टाकून हे स्नान करू शकता. आता या दिवशी तुम्ही तीळ, धान्य, गूळ, कपडे याचे दान करणे सुद्धा शुभ मानले जाते. आता वाण लुटणे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी काय होतात तर काही सुवासिनी महिला एकमेकींना वाण देत असतात, म्हणजे काही भेटवस्तू देत असतात. त्यामध्ये काही सुवासनीच्या वस्तू म्हणजेच काय तर नीलपेंट, मेहंदी, म्हणजे ज्या वस्तू उपयोगी पडतील अशा वस्तू वाण म्हणून लुटत असतात मकर संक्रांतीच्या दिवशी. आता या दिवशी आणखी काय केलं जातं? पतंग उडवणे. सूर्याच्या कोवळ्या उन्हात वेळ घालवण्यासाठी आणि आनंद साजरा करण्यासाठी अनेक जण पतंगे उडवत असतात. तसेच या दिवशी सुगडं पूजन म्हणजे शेतात आलेली नवीन धान्य, ऊस, हरभरा, बोरं, गव्हाच्या ओंब्या मातीच्या छोट्या मडक्यात म्हणजेच त्याला आपण सुगडं म्हणतो आणि ती भरून त्याचंसुद्धा पूजन केलं जातं. अशा प्रकारे आपण मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. म्हणजे मकर संक्रांती हा निसर्ग, आरोग्य आणि मानवी जीवनाला एक जोडणारा महत्त्वाचा सण आहे. आता या सणाचा पुण्यकाळ मुहूर्त आणि महापुण्यकाळ मुहूर्त हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. 2026मधील मकर संक्रांती बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीचा सण पण 14 जानेवारी 2026 रोजी रात्री उशिरा पहाटे सुमारे 3:56 वाजता सुरू होणार आहे. आता पुण्यकाळ मुहूर्त 14 जानेवारीच्या सकाळी सूर्योदयापासून ते संध्याकाळपर्यंत दानधर्मासाठी हा शुभ काळ मानला जातो. आता ॲक्च्युअलमध्ये आपण पुण्यकाळ जाणून घेणार आहोत. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ मुहूर्त 14 जानेवारी 2026 सकाळी 7:15 ते सायंकाळी 5:45 मिनिटापर्यंत आहे. आणि महापुण्य पर्वकाळ सकाळी 7:15 मिनिटांपासून ते सकाळी 9 वाजेपर्यंतच आहे. अशा प्रकारे तुम्ही 14 जानेवारीचा पुण्यकाळ आणि महापुण्यकाळ आहे. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी.